अधिक माहिती घेऊयात. जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, काय सध्याचे अपडेट्स?
अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा की बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा काल पोलीस चकमकीत मृत्यू झाला आणि त्यानंतर आता त्याचा जो मृतदेह आहे तो जे जे रुग्णालयामध्ये आणण्यात येणार आहे शवविच्छेदनासाठी. कळव्यामध्ये जिथे तो रुग्णालयामध्ये होता तिथे नामांकित किंवा तितके प्रशिक्षित डॉक्टर नाहीत असं सांगण्यात आलं होतं आणि त्यामुळे अक्षय शिंदे याचा जो मृतदेह आहे तो इथे आणण्यात येणार आहे. अगदी थोड्या वेळामध्ये त्याचा मृतदेह जे जे रुग्णालयामध्ये आणण्यात येणार आहे शवविच्छेदनासाठी आणि संपूर्ण पोलीस फौज फाटा जे जे रुग्णालयाच्या बाहेर आपल्याला तैनात झालेला पाहायला मिळतोय. अक्षय शिंदे याचा जो मृतदेह आहे तो इथे आणल्यानंतर पूर्ण तपास केला जाणार आहे. जी माहिती मिळते त्या माहितीनुसार अक्षय शिंदे याच्या तोंडावर गोळी लागली होती आणि जागीच त्याचा मृत्यू झाला होता. जे फोटोज काल व्हायरल झाले होते त्या फोटोजमधून फोटोज पाहिल्यानंतर देखील प्राथमिकदृष्ट्या हेच चित्र समोर येते की अक्षय शिंदे याचा जागीच मृत्यू झाला. मात्र पंचनाम्यासाठी वेळ लागला आणि त्यानंतर आज सकाळी त्याचा मृतदेह इथे भायखळ्यातील या जे जे रुग्णालयामध्ये आणण्यात येणार आहे. पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये ही संपूर्ण प्रक्रिया पार पडणार आहे. जे जे रुग्णालयातील जे डॉक्टर्स आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली हा संपूर्ण शवविच्छे शवविच्छेदनाचा त्याचं जे त्याचं शवविच्छेदन केलं जाणार आहे. दुसरीकडे त्यानंतर अहवाल त्याचा सादर केला जाणार आहे. मात्र प्रामुख्याने अक्षय शिंदे याचे जे कुटुंबीय आहेत, त्याचे आई वडील आहेत, त्यांनी त्याचा मृतदेह स्वीकारण्यापासून नकार केला आहे. कारण का त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. अक्षय शिंदे याचा काहीही दोष नाही आहे, त्याला फसवून मारलं गेलं आहे आणि त्यामुळे अक्षय शिंदे हा निर्दोष आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही त्याचं मृतदेह स्वीकारणार नाही अशी भूमिका त्याच्या घरच्यांनी घेतली आहे. त्यामुळे आता शवविच्छेदनाला नेमका किती वेळ लागतोय, अहवाल सादर करायला डॉक्टरांना किती वेळ लागतोय आणि नंतर त्याचा मृतदेह कोणाला दिला जातोय आणि तो मुंबईत त्याच्यावरती अंत्यसंस्कार होत आहेत का गावी अंत्यसंस्कार होत आहेत याकडे देखील लक्ष राहणार आहे. प्रज्ञा
अगदी जुई, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका अतिशय महत्त्वाची राहिलेली आहे. मात्र त्यावर विरोधकांनी संशयास्पद असं शिक्कामोर्तब केलेलं सुद्धा आपण पाहतो आहोत. या संदर्भात सध्या तिथे कोणकोणते पोलीस महत्त्वाचे उपस्थित आहेत आणि काही नेते मंडळी सुद्धा उपस्थित असणार आहेत का?
प्रज्ञा जर आपण जे जे रुग्णालयाबाहेरची परिस्थिती पाहिली तर मग पोलीस सगळेच कॉन्स्टेबल इथे उपस्थित आहेत.
जे सगळे हवालदार आहेत ते देखील इथे उपस्थित आहेत. त्यासोबतच जे जे रुग्णालयातील देखील काही पोलीस प्रशासक आहेत ते इथे उपस्थित आहेत. सिनियर अजूनही कोणी इथे आलेले नाहीये, नेत्यांपैकी देखील अजून कोणी इथे आलेले नाहीये. काल जेव्हा हा संपूर्ण प्रकार घडला अक्षय शिंदेच्या बाबतीत, जेव्हा ह्या बातम्या बाहेर आल्या तेव्हा खरं तर विरोधकांनी देखील टीका केली होती की अक्षय शिंदे याला याचा एन्काउंटर झाला आहे, तो संशयास्पद आहे आणि त्यामुळे अनेक प्रश्नचिन्ह या एन्काउंटरच्या बाबतीत विरोधकांनी उपस्थित केले होते. मात्र आता एकही विरोधक इथे उपस्थित नाहीये किंवा शवविच्छेदनाच्या इथे कोणीही नेता उपस्थित नाहीये, केवळ पोलीस उपस्थित आहेत आणि अक्षय शिंदे याचे आई वडील त्यांनाच इथे उपस्थित राहण्याची परवानगी दिली गेली आहे. त्यामुळे अतिदक्षता घेतली गेली आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये आणि माध्यमांना देखील आत जाण्यापासून रोखलं आहे. त्यामुळे जर आपण पाहिलं तर मग हा संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी खूप खबरदारी घेऊन एक तुकडी पोलिसांची इथे आली आहे, एक पोलीस व्हॅन देखील इथे उभी आहे पोलिसांची. मात्र हळूहळू जेव्हा अक्षय शिंदे याची याचा मृतदेह जे जे रुग्णालयामध्ये आणला जाईल त्यानंतर पोलिसांच्या तुकड्या अजून कदाचित वाढवल्या जाऊ शकतात आणि नेते मंडळी देखील इथे घेऊन नेमका काय प्रकार आहे याची चौकशी ते करतील. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.